रसिक मित्र हो, नमस्कार. मी Amitkumar Shelar आपणासमोर सिद्धहस्त लेखिका सौ कांता भोसले यांच्या परवड या कथासंग्रहातील कथा झळा आपणासमोर अभिवाचन करीत आहे. तत्पूर्वी आपण सर्वजण सर आज जर प्रथमच जर माझ्या चॅनलवरती आला असाल तर माझा चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर ऐकूया सौ कांता भोसले यांच्या परवड या कथासंग्रहातील कथा झळा. रंजीच्या घरात आय बा आणि सहा भावंड. भावंडात सगळ्यात थोरली रंजी. आई कायम आजार खाती तर दादासनी आदनमधनं दम्याचा त्रास होयाचा. वाडवडिलांची जमीन होती तरी पण सारे पावसाच्या जीवावरची जिरायत. बाकी बागायत जमीन कोर्ट कचेरीच्या वादात अडकून पडलेली. घरात खाणारी सहा सात तोंड, पण उत्पन्न म्हणचाल तर कसलंच नव्हतं. हातावरचं पोट. आई दादा रोजगार करून घर चालवायची. घरच्या ह्या असल्या नाजूक परिस्थितीनं रंजीची शाळा चौथी झाल्यावर जी बंद झाली ती कायमचीच. रंजी आईला घरच्या घरकामात हातभार लावायची. बघता बघता 9-10 वर्ष कवा सरली ती काही कळलं नाही. रंजी आता वयात आलेली, गोरी गोमटी, रेखीव दारदार नाक, पाणीदार टपूर डोळं, लांब सडक काळं भोरक्यास, शिडशिडीत बांधा, जशी काय अगदी लाजरी बुजरी रानकाळाच. आई दादा सोबत रंजीबी मोलमजुरी करून घर चालवायला हातभार लावायची. त्यातच 72 साली दुष्काळ पडला. सारा पावसाळा कोरडा गेला. बूंदभर सुधीक पाऊस पडला नाही. त्याच्यामुळं शेतात हाताला काम मिळेना. घरात एक एक दिस चूल पेटनाशी झालेली. कधी नव्ह ते साऱ्या मुलखात मोठा दुष्काळ पडल्या कारणानं गावगाना सरकारनं रोजगार हमीची कामं काढली. कामाच्या बदल्यात माणसासनी आठवड्याला रोजगार आणि रोज दुपारच्याला खायला एक माप सुकडी मिळायची. तिघांचा रोजगार आणि सुकडीवर कसं बसं घर चाललेलं होतं. गावातली नाकळती शेंबडी पोरं सोडली तर सारं गाव झाडून रोजगार हमीच्या कामावर जायला लागलेलं. 5-6 महिन्यातच गावातल्या सडका, नाला बिल्डिंग, पाझर तलावाची कामं संपली. गावातली रोजगार हमीची कामं पुरी झाल्यानं गावात काही काम मिळेना. घरात एक एक येळला चूल पेटायचे मुश्किल झाले. लहान धाकट्या भावांचं रडणं रंजीला बघवना. दादांच्या डोसक्यात तर कायमच उद्याच्या भाकरीची काळजी लागलेली असायची. अहो, खारपडानं कुणाकडं काय हात उसणं मागायचं म्हणलं तरी अवघड झालेलं.
चांगल्या बागायतदाराच्या घरातल्या कणगी कुडून आ वासून उताण्या पडल्या होत्या. चांगल्या घरातल्या पोरी बाळी बायका माणसं सुधीक रोजगार हमीच्या कामावर जात होती. इलाजच खुटल्यावर दुसरं तरी काय करणार होती हो. रोजगार गावातली रोजगार हमीची कामं झाल्यावर हिरीची कामं सुरू झाली. गावातल्या नंदू मुकादमाला हिरीचा गाळ काढून खोल करायचा ठेका मिळालेला. दादा आत गावातली गावात हिरीच्या कामावर जायला लागलं. तर वयाच्या मानानं दादासनी काम झेपत नव्हतं. त्यात त्यांनी आदनमधनं त्यांना दम्याचा त्रास होयाचा. ही मुकादमाच्या लगेच ध्यानात आले. एक दिवशी सांच्याला कामावून सुटल्यावर मुकादम दादासनी म्हणाला, दादा उद्यापासून तुम्ही काय कामावर येऊ नका राव. का व मुकादम? अव दादा, ही तर हिरीच्या कामावर तरण्या ताट्या गाड्यांचा बेंड निघतोया आणि तुमच्यासारख्या दम करायचं ही काही काम नाही हो बरं का. तुम्ही आपलं सडक नाही तर पाझर तलाव कुठं काम चालू असेल तर बघा. अव रोजगार हमीचं काम बंद झाले ती आपल्या गावातली. अव आपल्या गावातली बंद झाली म्हणून काय झालं, शेजारच्या गावात हाय ती की चालू, गावातली सारी तिकडंच कामावर जाते ती, तुम्ही बी तिकडंच बघा. माझ्याकडे तुम्हाला झोपण्याजोगं काम नाही म्हणून म्हणतोया. अव असं असं म्हणू नका, माझी लेकरं बाळ. या बघा दादा, ती तुमची तुम्ही बघा. खरी तर मला परवडत नाही तुम्हाला फुल रोज द्यायला म्हणून म्हणतोय. काय बी करा पर मला काम म्हणून काढू नका असं म्हणताय. मग बघा दादा, मी काय म्हणतोया, तुम्हाला चालत असेल तर अर्ध्या हजरीवर काम करा. अहो पर मुकादम. आवन बिव काय नाही बरं का, मला खरंच परवडत नाही तुमच्यासारख्याला रोजगारावर ठेवायला. आता उगाच खळीला येऊ नका. तुम्हाला जमत असेल तर उद्यापासून कामावर या, नाहीतर तुम्ही आपलं दुसरीकडे काम बघा. आता तुमचं तुम्ही ठरवा काय ती. सांच्याला दादा कामावरनं घरी आलं. आज दादा कसल्या तरी काळजीत आहेत ही रंजीच्या ध्यानात आलं. चहाची कप बशी हातात देत रंजीने विचारलं, दादा आज तुम्ही गप गप का व? काय नाही ग पोरे. आता नाही कसं? अगं मुकादम म्हणतोय मला काम झेपत नाही, उद्यापासनं कामावर येऊ नका म्हणून सांगितलंय, आला तर अर्धी हजरी मिळेल म्हणतोय.
मग मी पण यावं का उद्यापासनं कामा? तुला नाही जमायचं, काम तुझ्या आवाक्या बाहेरचं आहे. त्यात तुला ठाव नाही, हिरीच्या कामावर बायकासनी पहिल्यापासनं अर्धीच हजरी मिळते. अहो बघू की कसं जमत नाही ती. तुम्ही फक्त मुकादमाच्या कानावर घाला, बघा तरी त्यो काय म्हणतोय ती. काम जमत नाही म्हणून कसं चालल? जमिवलंच पाहिजे. दुसऱ्या दिवशी मुकादमाला रणजीच्या कामाबद्दल विचारलं तर तो म्हणला, आता हे आणि काय नवं खूळ काढलंय. या बघा दादा, तुम्ही बिना कामाचं डोसकं खाऊ नका बरं का. एकतर ही बायका माणसांचं काम नाही. अव नाही म्हणू नका, हात जुळतो. या बघा दादा, तुमची नड आहे म्हणून तुम्हाला आणि तुमच्या पुरीला कामावर घेतोय, पर तुम्हाला तर ठाव आहे, हिरीच्या कामावर बायकासनी अर्धी हजेरी मिळती, ती पुण्यांदा वाद न ग, पहिलंच सांगून ठेवतोय. दादासनी थोडा धीर आला. आता दोघांच्या हजरीत कसं तरी घरचं भागल. रणजी आता दादाबरोबर हिरीच्या कामावर जायला लागली. गाड्यांच्या बरोबरीनं गाळाच्या पाट्यावर काढायची, कवा कवा पाट्या भरून द्यायची. गाळाच्या कामात पहिल्यांदा लई त्रास झाला. त्यात कामावली पोरं, दादा कामावर नसल्यावर तिला त्रास द्यायची. मुकादम एकदम ठाकडा, गावातला टाग्या, सगळीकडे त्याचा दबदबा होता. तालुक्यातल्या चार मोठ्या माणसात त्याची कायम उठबस असायची. तसा नाडल्या अडल्याची कामं त्यो झटक्यात करायचा, त्याच्यामुळं सगळी त्याला मानायची. दादा कामावर नसल्यावर पोरं रणजीला त्रास देते ती, ही मुकादमाच्या ध्यानात आलं. तसं त्यानं लगेच कामवाल्या पोरासनी ताकीद दिली, या बघा ए पोर हो, आजपासनं जर पोरीला कोणी त्रास दिला तर ध्यानात ठेवा, माझ्या संग गाठाई एका एकाला चांगला सुलटून काढीन, पुण्यांदा सांगितलं नाही म्हणचाल. तशी पोरं रणजीला त्रास द्यायची बंद झाली. सोमवारी बाजार दिवशी कामाला सुट्टी असायची. रोज त्या दिवशी रोजगार मिळायचा. एक सोमवारी दादांची तब्येत बरी नसल्यानं पगाराला जायला काय जमलं नाही. वाट बघून बघून दुपारनं मुकादमच रोजगार द्यायला घरी आला. दादा, अहो आज पगाराला आला नाही, अहो किती वाढूळ वाट बघायची तुमची. अहो काय सांगायचं, रातभर नुसती माझी उलघाल उलघाल झाली बघा, आणि त्यात <coughs> खोकल्याची उबळ आली, तसं काय केलं थांबना. अहो धाप लागली होती म्हणून नाही आलो, पण तुम्ही कशाला एवढा त्रास घेतला? आम्ही आलो असतो की तिसरा पार.
आता त्यात कसला आलाय तारास. अव दादा, या बघा, तुमची वाट बघून निघालो होतो बाजारला, तेव्हा म्हणलं जाता जाता तेवढा तुमचा रोजगार भागवावा म्हणून आलोया. दादानी मुक्कादमाला बसायला घोंगडं टाकलं. हौसाला चहा ठेवायला सांगितला. दादा, आता चहा बी काय न ग, गडबड आहे मला. तलाट्याकडे काम आहे, तवा लवकर गेलं पाहिजे. उशीर केला तर तलाट्याची गाठ पाडायची नाही, हुयाची चुकामुक. अव आम्हा घरची तुमच्यासारख्यांचं येणं म्हणजे देवावानी वाटतं बघा. तेवढ्यात हौसानं चहा दिला. चहा पिऊन मुकादमानं सायकलीवर टांग मारून तो बाजारला निघून गेला. दादाच्या तब्येतीच्या निमित्तानं मुकादम आदनमधनं घरी यायला लागला. आता दोघांच्या गप्पा चांगल्याच रंगायला लागल्या. एका दिवशी कशावनं तरी बोलता बोलता बात निघाली. दादा, तुम्हाला वाडवडिलांची बागायत जमीन असेल की? हाय की पाठरात, पर सारी जिरायत. बागात नाही वे? हाय की, पर बागायती सारी वादात अडून पडली या. आज 20 एक वर्ष झाली वाद चाललाय. त्यो अनेक कशा पाय आणि कोणा संग? अहो, बहिणीच्या लग्नासाठी बान रामा सावकाराकडनं जमीन गाणवाट ठेवली होती. लागलं लगीन उलागाडलं आणि बाग याला मरून. अहो, मग तुम्ही का नाही सोडावली? काय सांगायचं तुम्हाला, अहो उचललेली सारी ऋण याजसकट फेडलं म्या, पर सावकार ना कबुलीला आला. लोकांचं ऐकून म्या बी कोर्टात दावा ठोकला. म्हणलं त्याला बी वाईच हिसका दावा बा, पर काय उपयोग झाला नाही. कोर्ट कचेरीच्या भानगडीत अन्नाला महाग झाली माझी लेकरं बाळ. हे असं आहे तर दादा, तुम्ही काय काळजी करू नका. आपण बसून ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढू. मी तुमची जमीन मिळवून देतो. अव बाप मेल्यावर म्या सारा पैसा चुकता केला तरी त्यानं सावकारानं मला टिकून घेतलं नाही. त्यो आता काय देणार आहे तवा? त्यो कोण असा लागून गेला आहे? या बघा, कोर्ट कचेरीचा नाद सोडून द्या. मी बघतो त्याचं काय करायचं ते. अहो दादा, जमीन मिळाली म्हणून समजा तुम्ही. उगाच काळजी करू नका. बरं, येतो मी. आणि हो, तब्येत बरी झाल्या बिगार कामावर येऊ नका. दादांची तब्येत बरी नसल्यावर रणजी एकटीच कामावर जायची. कवा कवा रणजीला सोडायला मुकादम घरी यायला लागला. एका दिवशी दुपारी कशाच्या तरी निमित्तानं फुला घरी आलती. इकडच्या तिकडच्या शिवाराळाच्या गप्पा मारून झाल्यावर फुलानं सरळ इशियालाच हात घातला.
हौसा, रागाला येणार नसतील तर एक गोष्ट सांगू का तुला? अगं सांग की. चांदणीसारखी तुझी रंजी गाड्या संग हिरीवर काम करतीया. तिला सोडायला मुकादम घरापतूर येतोया. ही काय बाया बरं दिसतंय का? नव सारा गाव नाव ठेवायला लागलाय. त्याच्यापासून चार हात लांब ठेवा तुमच्या रंजीला. अगं तू लय उपराट्या काळजाचा आहे. त्याच्या वाटात साखर आणि पोटात इक असतंय. त्यानं लय जणीसनी उष्टावली या म्हणत्यात बाया. बरं मी म्हणती आपण बी एकाची परीक्षा काय म्हणून घ्यायची? ही खारपडाची दिस बी बघता बघता निघून जात्याला बघ. का असंच राहणार आहे ती? हं? मला सांग. अगं देवाला बी समध्याची काळजी आहे की. हे बघ हौसा, तू माझ्या जीवाभावाची आहेस म्हणून तुला सांगतीया. खरं तर तुला सावध करायला मी आलती. असं म्हणत फुला आल्या वाटानं लागा लागा निघून गेली. फुलाचं बोलणं हौसाच्या डोसक्यात भिंगरीसारखं गरागरा फिरायला लागलं. काय बी झालं तरी फुला खोटं बोलत नाही ह्याची तिला खात्री होती. तेवढ्यात दादा घरात आलं. तशी हौसा उसळून म्हणली, आव तुम्ही कामावर नसल्यावर रंजीला सोडाय मुक्कादम घरी येतोया. ही काही पटत नाही बाय आम्हाला. सारं गाव आपल्याला नाव ठेवतया. कोण नाव ठेवतय? अव तसं नव्ह. हे बघ हौसे, नाव ठेवलं तरी ठेवू दे. अगं कुणी काय त्यांच्या टोपल्यात चार भाकरी असलेला आणून देत नाही. अगं गावातली कामं बंद झाल्यापासनं माणसं कामासाठी रोज दोन दोन कोस शेजारच्या गावात तलावाच्या कामावर जाते त्या. आणि आपल्याला मुकादमामुळं गावातल्या गावात काम मिळतंय. अहो पर मी काय म्हणती, तुम्ही काय बोलताय, काय कळत का नाही? हौसे, अहो म्हणू का नका? अगं तुझ्या मनात आलंय तसं काय बी नसणार आहे. तो चांगला दोन लेकराचा बाप आहे. असा कुणा वे आळ घेऊ चांगलं नाही. मी कुठं आळ घेती या? आपली रंजी वयात आली या. बाप्याच्या जातीचा काय भरवसा? कुणाच्या मनातलं कुणाला कवा काय गावलंय का? त्यात बाईच्या आबरू काचाच्या भांड्यावानी असती या. एकदा का तडा गेला तर चिकटता चिकटता येत नाही आणि चिकटावली तरी बी चीर बुजत नाही. ए उगाच डोसक्यात राग कालवून घेऊ नकस बरं का तू. आज असं एकाएकी काय झालंय तुला?
तुम्हा बायकांचं मन लयच वांगाळ. नग नग त्याचा विचार करणार आणि साधारण कदा पालिवाने कोचाचणार. एकतर ह्या असल्या खारपाडानं बाल्या बाल्याच्या तोंडाची आणि घराच्या गाठ पडना झाली. माणसासनी काम मिळेना झालंय. अगं मला आपल्या पोरीला काम मिळालं ती काय कमी आहे वय? आव त्या रोजगारापायी पोरीला ठेस लागाय न ग. हे बघा हौसे, बास झाला आता, उगाच चिंध्या फाडीत बसू नकोस. असं म्हणत दादा वैतागानं गुरं बांधायला परड्याकडे निघून गेलं. दिस मावळला तर रंजी अजून कामावून आली नव्हती. आई वाट बघित दारात उभी होती. हळूहळू काळोखात वाट दिसेनाशी झाली. आज पुरीला घरी यायला एवढा का उशीर झाला असेल? हौसाच्या मनात नाही नाही ती विचार यायला लागलं. त्या तंद्रीतच घरात जाऊन तिनं चुलीवली चिमणी लावली. चूल पेटवून चुलीवर भाकरीला तवा ठेवला. तेवढ्यात तेवढ्यात जोराचा वारा सुटला. वाऱ्यानं दाराची फळी मागं मोर मागं मोर होत होती आणि भिंतीवर आदळली. चुलीवली चिमणी इजली, साऱ्या घरभर अंधार पसरला. दादानं दाराच्या फळीला लाकूड दगड लावला आणि कावार थांबवायची वाट बघत दाराच्या फळीला टेकून उभा राहिला. घटकाभरानं वारं शांत झालं. दादानं कंदील लावला. पोरगी अजून काही ना म्हणून काळजीत पडला. तेवढ्यात काटवटीत भाकरीला पीठ मळता मळता काळजीच्या सुरात हौसानं दादासनी टोकलं, आव अजून घरी नाही आली, वादळात तर गावली नसल. अव कुठं थांबली असल असल्या वाऱ्या कावरात, अंधारात एकटी कशी घरी येणार? आता मात्र हौसाच्या मनातलं वादळ दादांच्या डोसक्यात गोंगायला लागलं. दादा खंदील घेऊन घराबाहेर पडलं आणि तडातडा वाट चालायला लागलं. मनात नाही नाही त्या विचारानं नुसतं थैमान घातलं होतं. हौसा म्हणतीय तसं खरं तर नसल. नाही नाही नाही, मुकदम तसा भला माणूस आहे, दोन लेकरांचा बाप आहे, चांगल्या खानदानीतला माणूस आहे, तालुक्यात चांगल्या चार माणसात उठबस करायची आहे त्याची, तो तसं नाही करायचा. तरी पण हौसा म्हणतीया, त्याचा काय भरोसा. तेवढ्यात कुणाच्या तरी बोलण्याचा आवाज आला आणि दादा भानावर आलं. आवाजाच्या बाजूला बघित, कोण आहे र असं म्हणून त्याने आवाज दिला. काय व दादा, सखारामन मी आहे. तिकडनं बाळ्यानं आवाज दिला, तुम्ही आहे वय? काय नाही, जावा जावा. पर दादा, एवढ्या वाऱ्या कावराचं तुम्ही कुठं निघालाय? सखारामानं दादासनी टोकलं. दादा एकदम सावध झाले. कुठं नाही, अरे रिडकू दावत उठून गोठ्यातनं कुठं गेलंय बघतोया. अव बसला असला आडुशाला कुठं तरी, येईल आपसूक गोट्याकडे. आता घरी जावा, उग वाऱ्या कावराचा अंधारात फिरत बसू नका.
बरं बरं असं म्हणे दादानं येळ मारून नेली. बाळ्या सखाराम घराकडे निघून गेली. तशी दादांची पावलं झापाझापा पांदीची वाट उरकायला लागली. दादा वड्यातल्या झाडातनं वर आला तवर मोरणं सायकल आल्याची चाहूल लागली. कोण आहे र म्हणून आवाज दिला. तेवढ्यात मोर सायकल येऊन थांबली. मीच आहे. सायकलवरून उतरत मुकादम म्हणला, दादा अहो ह्या वक्ताला वाऱ्या कवराचं तुम्ही कुणीकडे निघाला या? रणजीला बघून दादांच्या जीवात जीव आला. अजून रणजी घरी नाही आली तेव्हा काळजी वाटायला लागली म्हणून आलतो. अव ही काय तिला सोडायला येत होतो. तेवढ्यात कापऱ्या आवाजात रणजीनं तोंड उघडलं. अव दादा. तसं मुकादमानं रणजीच्या पाया पाय देऊन तिला दाबलं. रणजीचा आवाज बंद झाला. दादा कामावर सुट्टी झाली तेवढ्यात वादळ झालं तेव्हा म्हणलं थांबा, वाऱ्या कावरात एकटी कुठं जातीस, मी येतो तुला सोडायला. बरं बरं चला आता तुम्हासनी सोडूनच मी घरी जातो. तिघं पण मुकाट्यानं घराची वाट चालायला लागली. घरात हौसा भाकरी थापीत होती, पर तिचं चित्त थाऱ्यावर नव्हतं. पोरांच्या पोटात कावळं टोचा मारीत होतं. आये जेवायला दे की, भुका लागल्यात असं म्हणीत घर तिने डोक्यावर घेतलं होतं. पर तिचं कशातच ध्यान नव्हतं. तव्यातली आणि आरातली लावलेली भाकरी करापल्याच्या वासानं ती भानावर आली. तेवढ्यात तेवढ्यात दारात बसलेलं कुत्रं एकदम भुकायला लागलं. रणजी दादा आल्याचा आवाज आला तसा हौसाचा जीव भांड्यात पडला. दोघं घरात आली. मुकादम बाहेरच्या बाहेर सायकलीवर टांग मारून निघून गेला. रंजे आज एवढा उशीर का ग केलास कामावून याला? कामावून सुटली तवर वादळ झालं. रंजे तुला एक सांगती, त्या मुकादमापासनं चार हात लांबच राहा. अगं आज फुला मावशी आलती, तिनं मला सारं सांगितलंय. त्यो लय वांगाळ माणूस आहे. ही असली खारपड पडली नाहीतर त्याच्या वाऱ्याला बी गेलो नसतो आपण. आईचं बोलणं पटतंय, पर त्याचा आता काय उपयोग? सारी जेवाय बसली. रणजीची भूक मेलेली. कसं तरी दोन घास गिळलं आणि हातरुणावर पडली. सारी झोपली, पर तिला काय झोप येईना. मनातनं ती पुरती भिदरून गेलेली. कुणाला सांगावं तरी तो जीव मारल, नाही सांगावं तरी रातभर विचार करत होती, पर काय करावं ते काही सुचत नव्हते. आय म्हणतीया तीच खरं आहे, पर आता त्याचं काय? जे होयाला नको होतं तीच झालं. अवचित आलेलं वादळ सारं जगण्याचं इस्कुटच इस्कुटून गेलं. त्याच्या चांगुलपणात लपलेल्या राक्षसानं आज आपलं खरं रूप दावलं. वादळात उळमळून पडलेल्या झाडासारखी तिची अवस्था झालेली. काय केल्या तो प्रसंग डोळ्यामोरनं जात नव्हता.
काळजाची धडधड अजून कमी होत नव्हती. राक्षसाच्या मिठीतनं सुटण्यासाठी केलेली धडपड आणि मदतीसाठी फोडलेला टाहो कुणाला ऐकू गेला नव्हता. लांब वादळात विरून गेला होता. अवचित आलेल्या वादळानं डाव साधला. साक्षी उरली ती फक्त पुलाखालच्या घोळसालेल्या मातीची आणि मावळतीच्या सूर्याची. रातभर डोळ्याला डोळा लागला नाही का डोळ्याचं पाणी तुटलं नाही. उद्यापासून कामावर जायचं नाही. घडलेलं सारं घरात सांगावं असं एक मन म्हणायचं, पर घरात दोघं बी आजार खाती हरणाच्या काळजाची. त्यांचं काय बार वाईट झालं तर माझी आबरू तर गेलीच, पर आई बापाच्या इज्जतीचं काय? घरादाराला कुठं तोंड दाखवाय जागा राहायची नाही. बरं, सारं उजेडात आणलं तरी त्याचं कोण काय वाकडं करणार आहे? तवा गावात बाराची बारा तोंड, आपल्याच घरादाराची बदनामी होणार. झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणत म्हणायचं आणि समजी घालायची. कवा कवा तिचं मन पेटून उठायचं. त्या हलकटाच्या नरडीचा घोट घ्यावासा वाटायचा, परत परत अवसान गळून पडायचं. जसं जसं दिस जात होतं तसं तशी रणजी खांगायला लागली होती. आता हिर बरीच खोल गेलेली. दगडाची पाटी घेऊन वर चढताना पाय घसरून रणजी हिरीत पडली. डोक्याला खोच पडली, साऱ्या अंगाला खरचाटलं, अंगातली कापडं रक्तानं माकली, तिची शुद्ध पार हरपली. कामाव एकच गोंधळ झाला. मुकादम आणि कामावल्या माणसाने रणजीला बैलगाडीत घालून दवाखान्यात नेली. रणजी हिरीत पडल्याची बातमी कामावल्या पोरांनी रणजीच्या घरी सांगितली. आयन दादासनी घेऊन पोरं दवाखान्यात आली. रणजीची अवस्था बघून दादाचं हुर्द भरून आलं. काळजाचं पाणी पाणी झालं. पदरानं डोळं पुशीत बडबडायला लागली. माझंच कर्म नासक म्हणून माझ्या पोरीच्या वाट्याला ही असलं दिस आलं. चांदणीसारखी माझी लेक तिच्या शिनाच्या पोरी नटण्या मुरडण्यात दिवस घालावते ती. सोन्यासारख्या लेकीच्या डोसक्यावर म्या दगड्याची पाटी दिल्या. कवळ्या पोरीच्या जीवावर घरादारावर बसून खायचं नाही बघवत ह्या डोळ्यानं. त्या परास घरादाराला एक खाऊन मेलेलं बरं. आता काय बी झालं तरी तिला कामावर लावायचे नाही. हो, कामावर लावायची नाही. दादाची तगती होऊन रणजीकडे बघत भिंतीला टेकून बसलेलं आहे. त्यांच्या डोसक्यात नको ती विचार येत होतं. देवा परमेश्वरा, माझ्या लेकराला लवकरात लवकर खरबडीत बरं कर बाबा. तेवढ्यात मुकादम औषध घेऊन आला. अहो दादा, तुम्ही काय बी काळजी करू नका. डॉक्टर म्हणले ते लवकरच खडखडीत बरी होईल. पैशा पाण्याच्या काय बी काळजी करू नका, <laughs> मी बघतो सगळं. दोघांची कशी तरी समजूत घालून मुकादम घरी गेला. थोड्या वेळानं डॉक्टरानं दोघांसनी आत बोलवून घेतलंय. तुम्ही पेशंटचं कोण? आम्ही आई बाप आहे तिचं. डोक्याला मोठी जखम झाली आहे, 6 टाकं घातली आहेत, अंगाला फारच खरचटलंय. खरं तर तिला अशा अवस्थेत विहिरीच्या कामावर पाठवायला नको होतं तुम्ही. म्हणजे का, काय झालंय आमच्या पुरीला? अहो, तुमची मुलगी 2 महिन्याची गरोदर आहे. डॉक्टरचं बोलणं दोघांच्या कानात बंदुकीची गोळी घुसावी तसं घुसलं. दादासंची पायाखालची जमीन सरकावी तसं झालं. एकदम खोकल्याची उबळ आली, श्वास गुदबारला, स्वाऱ्या अंगाला दरदरून घाम फुटला. काय कळायच्या आतच दादा खाली कोसळलं. आईच्या हातापायातलं पण अवसान गळून गेलं. कुणी कुणी कुणाला आणि कसं सावरायचं? एकमेकाला आधारा देत दोघं कशी बशी रंजीच्या खोलीत आली. रंजीनं डोळं उघडलं होतं. ह्या दोघांनी रंजी संग काय बोलावं ते त्यांना सुधरत नव्हतं. दादा खाटाला धरून उभा होता. शेजारी आई पदरानं डोळं पुशीत मुसमुसत होते. दोघांकडे बघित मोठ्या कष्टानं रंजीनं ओठांची हालचाल केली. आता मात्र आईचा तोल ढळला. ती एकदम चवताळली. अगं आता काय ठेवलंयस म्हणायला आणि बोलायला? अगं कुठं शान खाऊन आलीस? अगं ते पहिलं सांग, कोण आहे त्यो, कोण आहे त्यो भाड्या? त्याच्या नरडीचा घोटच घेती. सारं बळी एकवटून रंजीनं कसं बस तोंड उघडलं. आय मुकादम असं म्हणत रंजीनं मान टाकली. एक लाजरी बुजरी रानकळी फुलण्याच्या आधीच दुष्काळाच्या झळांनी तरकटून तरकटून गेली, तरकटून गेली.